कोण निवडून येईल, दिलीप वळसे पाटील की अं, देवदत्त निकम?
मी कोणत्याच विरोधात बोलणार नाही. दोन्ही माय माहेरची माणसं आहेत, त्यामुळे मी कोणत्याच विरोधात बोलायचं नाही.
कोणाची हवा आहे?
वळसे पाटलांची.
हा,
वळसे पाटलांची.
मग कोण निवडून येईल?
वळसे पाटील.
का बरं?
का बरं मग?
हा,
वळसे पाटीलच येते.
वळसे पाटील येतील का? पण वळसे पाटील का येतील?
अरे, असा माणूस भेटणार नाही आंबेगाव तालुक्यात.
हा?
वळसे पाटलांचा नादच कोणी करायचा नाही.
का पण?
नाही करायचा. वैयक्तिक माझं मत आहे. मी वय- तो वळसे पाटील.
कोण? हा.
त्या दिवसापासून त्या माणसाला इथं आलेलं पाहिले ना, असा माणूस आपल्या आंबेगाव तालुक्यात भेटणारच नाही आणि लोकांनी पण ही संधी सोडू नाही.
हा. हा.
वळसे पाटलांना मतदान करा.
वळसे पाटलांनाच पण का पण?
तू आ?
असं देव माणूस आहे का? देव माणूस आहे.
मला सांगता येत नाही, पण माझ्या मनातून वाटतं का व- वळसे पाटील देव माणूस.
देव माणूस आहे. काय विकास केलाय का वळसे पाटील साहेबांनी?
मग आज माझं लग्न झालं का, त्या वर्षी आम्ही बिडेकाळ्यांच्या याच्यावरून पाणी आणत होतो.
हा. कुठून?
बिडेकाळ्यांच्या विहिरीवरून पाणी आणायचं, गोविंद बाबांच्या टाकीवरून पाणी आणायचं.
हा. आणि आता?
आता घरात पाणी भरते.
पण ते कुणी दिला नळ?
ते न कोणी देऊ, मला ते म्हणायचं नाही कोणी देणार म्हणजे.
हा, पाणी कुणी दिलं?
आता ते नसते तर हे पाणी नीट आलं असतं का आपल्याला?
कोणतं पाणी?
नदीच. अरे, असं मा- खरंच असं माणूस भेटणार नाही. तू मा म्हणजे असं नाही म्हणायचं का हे नाही ते, मी काय राजकारणी पक्की नाहीच आहे.
हा.
पण वळसे पाटलांशिवाय दुसरं कोणच येणार नाही.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक आली आहे जवळ, तर आंबेगाव तालुक्यामध्ये कोण कोणाची हवा आहे, दिलीप वळसे पाटील की देवदत्त निकम?
दिलीप वळसे पाटील.
का बरं?
अं, ते कामं जास्त करतात ना, त्याच्यामुळं.
काय कामं केली?
भरपूर कामं केली त्यांनी.
भरपूर. अजून?
ते आहे क- करतातच कामं ते सगळे.
काम आता किती वर्ष झाले साहेब आहेत इथं?
आता बरेच वर्ष झाले त्याला.
काय काय कामं केली?
हे बरेच कामं केले आता हे रस्ते वगैरे सगळे.
रस्त्यात साहेबच का पण?
साहेब चांगले आहेत कामं.
दुसऱ्याला संधी नको का?
नाही पाहिजे, पण कसं ते चांगले आहेत.
चांगले आहेत?
हम्म.
ओके. आज जी निवडणूक जवळ आलेली आहे, अ, द- दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम उभे राहतात आहेत, असं चर्चा आहे अशी, तर कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही कसं सांगणार कोण?
दिलीप वळसे पाटील की देवदत्त निकम?
आता आम्ही कसं सांगणार का?
हा.
तू- तुम्हाला तोंड हयात का नाही काय बोलाय?
कोण आजी, कोण येईन?
येईल वळसे पाटील येईल.
अ, श-
नियमात कसं काय सांगू?
नाही सांगता.
दोघांमधून दोयांचं कसं काय सांगणार?
मग वळसे पाटील येईल का देवदत्त निकम येईल? कारण आता वळसे.
वळसे पाटील